तर आज आपण कोजागिरी पौर्णिमेसाठी मस्त असं मसाला दूध बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर फुल फॅटवालं दूध घेतलेलं आहे. गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. थोडासा पसरट पॅन घ्यायचा, म्हणजे मग आपलं दूध पटकन आटतं. तर आता पॅनमध्ये आपण हे दूध टाकणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पसरट पॅनमध्ये टाकल्यामुळे आपलं दूध हे पटकन आळायला सुरुवात होती, म्हणजे पटकन आळतं आणि जास्त वेळ लागत नाही, गॅसही वाचतो आणि दूधही लवकरात लवकर घट्ट होतं. आता बऱ्याच जणांना खूप जास्त घट्ट आवडत नाही, तर त्यांनी अगदी थोडंसं दूध गरम होऊन एक दोन उकळ्यांमध्येच गॅस बंद केला तरी चालेल, परंतु मला थोडंसं घट्ट हवं आहे त्यामुळे मी याला थोडंसं घट्टच करून घेणार आहे. तर साधारण ह्या प्रोसेसला 20 ते 25 मिनिटे अगदी फुल गॅसवरती तुम्ही ही प्रोसेस करू शकता आणि एकसारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे मग दूध हे खाली आपल्या पॅनला चिटकत नाही. तर तुम्ही बघू शकता इकडे आपलं दुधाचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे आणि दूध देखील आता मस्त असं आपलं हे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता असं चमच्यावरती देखील हे थोडंसं घट्टसर जाणवतंय. तर आता मी यामध्ये टाकणार आहे साखर. तर आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घ्या, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार. खूप जास्त गोड हे दूध पिल्या जात नाही, त्यामुळे मी यामध्ये मापातच साखर घालणार आहे. तर आता साखर टाकल्याच्या नंतर दूधही आपलं हळूहळू आणखी थोडंसं घट्ट झालं आहे. तर आता त्यामध्ये मी इथे जो आपला मसाला दुधाचा जो मसाला भेटतो तो आणलेला आहे. आणि तुम्हाला जर घरी बनवलेला मसाला दुधाचा मसाला हवा असेल किंवा रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला ती कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पुन्हा एकदा मसाला दुधाची रेसिपी बनवून तुम्हाला मसाला देखील कसा बनवायचा ते देखील व्यवस्थित असं सांगणार आहे. घरी पण आपण जेव्हा मसाला बनवतो ना तेव्हा अगदी तुमच्याकडे जे पण काही ड्रायफ्रूट्स आहेत त्यापासून तुम्ही मस्त असा घरच्या घरीच आणि छान असा मसाला तयार करू शकता. तर तुम्ही बघू शकता मसाला टाकल्याच्या नंतर याचा कलर हळूहळू चेंज होतोय, आणखी पूर्णपणे झालेला नाहीये, पण हळूहळू कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. दुधाचा मस्त असा सुवास सुटलेला आहे, खूपच सुंदर असा याचा वास येतोय. तर आता ऑलमोस्ट आपलं इकडे हे मसाला दूध रेडी झालेलं आहे. जेवढं मला घट्ट हवं आहे त्यानुसार हे झालेलं आहे. तुम्हाला यापेक्षा थोडंसं कमी घट्ट हवं असेल तर तुम्ही लवकर हे गॅस बंद करून लगेचच तुम्ही गरमागरम हे दूध पिऊन घेऊ शकता. तर आता मी गॅस बंद करते.
तर मस्त गरमागरम आपण हे दूध सर्व करणार आहोत. तर अशा पद्धतीने मस्त असं आपलं हे मसाला दूध तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील मस्त असं मसाला दूध नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.